सगळ्या सुकल्या का फटाक्या? मग उचलला ना कोणी फटाकी? चालेल. हा, कामावर जरा बघून येतो काय करतात. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या आपण आहोत गावी आणि दिवाळीचे दिवस चालू आहे. सध्या दिवाळीच्या दिवसात गावाला मात्र काही असंच मश म्हणजे स्पेशल असं काय नसतं, सगळेजण आपापल्या का- तर मांजर आलाय. तर हा बघा, अर्धवट कापून झालाय आणि अर्धा कापायचा आहे. बाकी दिवाळीच्या दिवसात असं स्पेशल असं काय नसतंय, कारण गावाला सगळेजणांचे कामाचा सगळा कामं चालू असल्यामुळं कोणी एवढं काय असं म्हणजे दिवाळी मोठी अशी साजरी करत नाही.
दिवाळी असं
तर जो तो आपापल्या पद्धतीनं दिवाळी साजरी करत असतो. जसे की पहिली आंघोळ येते आज आणि सकाळी आंघोळ करून बाकीचे लोक आपापल्या कामात गेली आणि भात इथं सुकत घातला आहे आणि तिकडं मस्तपैकी गोंड्याची फुलं दिसत आहेत मला, हे बघा.
हे.
बाकी विशेष असं काय नाही, म्हणजे आता भात कापणीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे जो तो आपापल्या कामात बिझी आहे. त्यामुळे काही म्हटलं तुम्ही म्हणाल की असं दिवाळीत असं खूप स्पेशल असा असतो दिवाळीला गावाला वगैरे, तर तसं काय नाही. सपोज आपलं आपला काम करत असतो, बिझी असतात सगळेजण आणि नॉर्मलच दिवाळी असते. आपण सुट्टी होती म्हणून आलेलो आहोत गावाकडं, तर दोन दिवस आलो तो सगळीकडे कामाचेच रट आहे चालू. हे बघा, आपण एक कोपरा कापून घेतला आहे. ही वहिनी आता गेली ना, त्यानं कापून टाकला सगळा, बाकी कापला. ही दीपूची गाडी इथं सडते बिचारी. पुन्हा एकदा दीपक खानेकरांच्या घराकडे आलेलो. घराचं बांधकाम अर्धवट आहे सगळं, हे बघा. आणि दीपू आपल्या शेतात भात कापतो आहे, कंदील लागलेला आहे. आंबा कसं झालं, अर्धवट काम आहे सगळं, अजून वेळ जाईल कामाला. दीपू तिकडे भात कापतोय, तो जरा दाखवतो मी तुम्हाला.
आणि ती तिकडे भात कापत आहे बिचारा. खूप दिवसानंतर काहीतरी मेहनतीचं काम करतोय आणि मी इकडे भटकतोय. अखिल भारतीय भात कापणी संघटना भात कापलेला आहे, सगळा सुकत घातलेला आहे. अरे बापरे, लोंबी पडल्या रे.
गब्बशीर का कशाला व्हिडिओ काढतो?
मग काय झालं, भात कापतोय. माणसं शेतीची कामं करतायत, आपण आलो गावाला तर इकडे कापायला लावली ना मला. किती कापलास? काय बोलतोय एवढा इथून
मग
कापायला वाटत नाही काय हे ला.
कवल्या करून दिलं की संपला विषय.
हां, बिचारा भात कापतोय व्हेरी फास्ट.
खास तरी
दुसरा विला कुठं आहे?
दुसरा आहे बघ तिथं, तिथं आहे बघ मागं.
कुठे? तर आपण पण जरा धंद्याला लागू. आधी जरा थोडासा कोपरा कापून घेऊ हा एवढा एवढा जेवढा जमतोय तेवढा. कुठे रे? या मग भात कापणीला. इकडे दिवाळीला आल्या असं कडबड असते सगळी. आपण येतो सुट्टीला गावाला आणि ही लोक आपल्याला कामाला लावतात. हा विला इथं ठेवलाय, विला आहे, विळा धरायचा आणि भात कापायला चालू करायचं. काय हा एवढा कापून हा बाजून का नाही कापलास मग एवढा?
कुठला तो कापायचा हा एवढा नेतोय ना बाजू तिथे टेकवतो, मग तो घेता येईल.
अच्छा असं आहे काय? Okay okay. तू आज मनावरच घेतलास तर कापायला होय? म्हातारीला द आराम देत आहेस.
मग एकटी मरत होती इथं म्हणून आलो जरा.
चल मी पण थोडासा कापतो.
तिथून घे मागून तो कोपरा घे आता सरळ चालू.
हा ना.
चला, एवढा जरा थोडासा राहिला, दीपून तेवढा कंप्लीट केला, बरं झालं. भाईदाकडे जायचं होतं रे, असंच नाही आलो तर गेलो नाही खालच्या साईड, कुठं कुठं वाडीत फेरीच नाही मारली. आई राहिली कुठे आमची? भात सुकत घातलेला आहे. इकडं आल्यावर असं असतं सगळी गडबड. भात कापणीचे दिवस चालू आहेत सध्या. दिवाळी म्हणजे दिवाळाच आहे, त्यामुळं बाकी ही व्हिडिओ आत्ता इथेच थांबूयात आपण. आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून कळवा. बाकी चॅनलवर नवीन आला असेल बघायला तर आत्ता सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉन दाबा, ती ऑलवर जाऊन. चला bye bye. Jolly L L B. ए अंगावर कुठे? या या इकडं. या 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 इकडं, कमान. ती खेळायला बघते का?